महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर नऊ ते अठरा अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना राबविण्यात येत आहे. चालू वर्षाकरिता पात्र ठरलेल्या बचत गटांना मिनी ट्रॅक्टर वाटप करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांनी घ्यावा, असे आवाहन समाज कल्याण विभागामार्फत करण्यात आले आहे. योजनेच्या अटी व शर्ती. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील सदस्य महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहाय्यता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांच्या खरेदीची कमाल मर्यादा तीन पूर्णांक पन्नास लाख इतकी असावी. स्वयंसहाय्यता बचत गटांनी वरील कमाल मर्यादेपेक्षा रकमेच्या दहा टक्के स्वहिस्सा भरल्यानंतर नव्वद टक्के शासकीय अनुदान अनुज्ञेय राहील. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील बचत गटांची निवड केल्यानंतर लाभार्थी बचत गटाने किमान नऊ ते अठरा अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांची खरेदी करावी. परंतु जे लाभार्थी बचत गट मंजूर अनुदानाव्यतिरिक्त अधिक अश्वशक्तीच्या मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांची खरेदी करू इच्छित असतील, अशा पात्र ठरलेल्या बचत गटांना ते खरेदी करता येतील. या योजनेअंतर्गत स्वयंसहाय्यता बचत गटांना आर्थिक उत्पन्न वाढावे या हेतूने त्यांना देण्यात आलेला मिनी ट्रॅक्टर इतर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येतील.